पित्या, हा जो काही केला ना तर मला अजिबात पटलेला नाही.
हा बोल. कुणी रे?
अरे आपला आनंद
आनंद म्हणजे डागतला?
डागेतला नाही, अंबानी.
हा हा, आनंद अंबानी. त्याचा काय आला?
हम्म. अरे बघ, त्यानं लग्न केला आणि चार हजार कोटी रुपये खर्च केला लोकांना दाखवायला न, आणि तो सगळा अं, घेतला ना कोणाकडनं?
काय बोलतोस?
आपल्याकडनं.
आपल्याकडनं म्हणजे तुझ्याकडे पैसा मागितला?
ते मी दिले असते, तो विषय वेगळा आहे. पण आहे ना, त्यानं काय केला, आपले रिचार्ज वाढवला.
मग? हा, म्हणजे दहा वीस रुपये वाढवलं ते.
मग ते वाढवलं आणि त्याच्यातनं लग्न केला. हं? हे काय फालतू आहे ना. या बाबतीत मांडली ना ती मी त्या विजयाला.
विजया म्हणजे आपला हा काप्यांब्या खालचा?
तू पण आहेस ना. आता तो वासाडा माझे सत्तर रुपये देणार आहे अजून.
मग कोण विजया?
विजया मल्ल्या.
मला नाही कळल्या कोण तो.
विजय मल्ल्या, मल्ल्या, विजय मल्ल्या.
ओके, म्हणजे बियरवाला.
मग बघ, त्या माणसान आपल्यासाठी एवढा सगळा हजार कोटीचा कर्ज घेतला आणि तो आपल्या अंगावर घेतला आणि तो फेडायचा म्हणून तो वाटल्यास त्याच्या अंगावर आला तर तो बाहेर विदेशात पळाला. पण त्यांनी तो फेडण्यासाठी एकशे पंच्याण्णवचे साधे दोनशे रुपये पण केला नाही.
हे बरोबर आहे रे.
मग ही फालतूगिरी त्यांनी कधीच नाही केला. माणूस की रे, याला म्हणतात माणूस.